नमस्कार. गणेशोत्सवाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. या गणेशोत्सवाच्या निमित्तानं गणपती बाप्पानं आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद, भरभराट आणो या माझ्याकडून आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व परिवाराकडून आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हा घोष करत आपण या गणेशोत्सवामध्ये सर्वत्र आनंदाचं वातावरण पाहतोय. आज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी दादा यांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारच्या माध्यमातून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या सूत्राला अनुसरून वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना या आपल्या सर्वांच्यासाठी आणलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेचा फायदा आपल्या महाराष्ट्रामध्ये करोडो आपल्या मुलींनी, बहिणींनी घेतलेला आहे. त्याचबरोबरीनं उच्च शिक्षणासाठी महाराष्ट्र सरकारच्याकडून पूर्णपणानं सहकार्य, त्याचबरोबरीनं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पिवळे रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड यांना 3 गॅस सिलेंडर, त्याचबरोबरीनं मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या माध्यमातून 65 वर्षाच्या वरच्या वृद्धांना 3000 रुपयापर्यंतची मदत आणि मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून 12वी, डिप्लोमा, डिग्री यांना 6 महिन्याची स्टायपेंड यासारख्या अनेक योजना आपल्या सर्वांपर्यंत आणलेल्या आहेत. मला खात्री आहे, गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं आपल्या सगळ्यांना या योजनांचा फायदा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये नक्कीच समाधान मिळेल. आपल्या महाराष्ट्राच्या महायुती सरकारच्या या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक.